मंत्री नितेश राणे यांनी काल शिक्षण मंत्र्यांना एक पत्र दिलेलं आहे की बुरखा घालून परीक्षा प्रवेश देऊ नका, परीक्षेला बसू देऊ नका. मला या नितेश राणे यांना सांगायचं आहे, अहो तुम्हाला शिक्षणाची एवढी जर काळजी असेल, प्रेम असेल तर नितेश राणे, अहो त्या शिक्षण मंत्र्याला तुम्ही ही सांगायला पाहिजे होतं की ज्या शाळेत विद्यार्थी शिकतात त्या ठिकाणी शाळेचं पत्र देखील नीट नाही, तर शाळेवरती पत्र चांगलं नाही, तर शाळा चांगल्या नाहीत. ज्या शाळेत शिक्षण घेतात त्या शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा चांगला नाही. अहो एवढंच काय, पाऊस पडल्यानंतर त्या शाळेत गुडघ्या एवढं पाणी साचतंय, त्या पाण्यात विद्यार्थी शिक्षण घेतात. ही राहिलं कुठंच बाजूला, पण जातीय तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही शिक्षण मंत्र्याला पत्र देता आणि बुरखा घालून परीक्षेला बसू देऊ नका असं तुम्ही जर म्हणत असाल तर तुमच्यासारखा बेअकली मंत्री नाही. अहो नितेश राणे, येऊन जाऊन तुमच्या डोक्यात फक्त जातीय तेढ निर्माण करण्याचं विष तुमच्या डोक्यात साचलेलं आहे का? नितेश राणे, तुम्हाला दुसरा काय उद्योग नाही का? अहो एवढं जर तुमच्या तुम्हाला थोडं समजायला पाहिजे होतं की आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, अहो यांनी या देशातल्या आणि राज्यातले या मुसलमान बांधवामधला दुरा दोष कमी होण्यासाठी, यांच्यामध्ये प्रेम निर्माण करण्यासाठी अहो मस्जिदमध्ये मशिदीमध्ये बसून मुसलमान बांधवाची टोपी घालून नमाज पडण्याचं काम केलं, त्या ठिकाणी बिर्याणी एकत्र मिळून खाण्याचं काम केलं, एवढी देखील तुम्हाला अक्कल नाही का? आणि तुम्ही कुशाल सांगताय की जातीय तेढ निर्माण होण्याच्या तुमचा जी कपट वृत्ती आहे आणि महाराष्ट्रात सुव्यवस्था बिघडवायचं आहे, या दृष्टिकोनात जर तुम्ही म्हणत असाल की बुरखा घालून प्रवेश देऊ नका तर हे अत्यंत तुमचं चुकीचं आहे. खरं तर तुम्ही शपथ घेताना काय म्हणाला होता की मी कुठलीही जातीय तेढ निर्माण करणार नाही, मी अशा पद्धतीचं काय वागणार नाही, अशी तुम्ही मंत्रिमंडळात शपथ घेतली होती. त्या शपथीला तुम्ही काळीमा फासण्याचं काम नितेश राणे तुम्ही करत आहात आणि तुमच्या एवढा बेअकली मंत्री मंत्रिमंडळात दिसत नाही.